नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे आमच्या पत्र्यांवरती. तर पत्र्यांवरती हे बघा, तुम्हाला दाखवते आम्ही. ही झाडं बघा आजूबाजूला सगळी, आणि इकडे हे बघा सगळं आहे ना. हे बघा आमच्या पत्र्यांवरून कसं आणि किती उंचावरती सगळं बिल्डिंग वगैरे दिसतंय, इतक्या उंचावरती आहोत आम्ही. आणि तिथे घराचं काम चालू आहे समोरच, ते मिस्त्री लोक सुद्धा दिसतायत, मिस्त्री पण हसतायत सगळे, बोलतात आमचा व्हिडिओ नका बनवू नका बनवू, है ना, असं झालं. तर बरेच दिवस झाले आपला ब्लॉग आला नाही, कारण होतं तसंच जरा घरगुती प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे ठीक आहे, वेळ आली तर तेही तुम्हाला सांगेल मी काय प्रॉब्लेम झालेला तो. आणि इथे मी पत्र्यावर कशासाठी आले हे बघा, हा जो आपला पाठीमागचा शेड आहे ना, जिथे टायगर वगैरे आपला पाठीमागं नाही का, मी दात वगैरे त्याची घासते, तर ह्या शेडचं ते पत्रे आहेत, त्याच्यावरून ना इथून काय होतं, पाणी आहे ना मधूनच टपकतं ह्या इथून, ह्याच ह्याच्यातून दरवाजातच एकदम पाणी येतं. त्यामुळे काय झालं, मी म्हटलं चला इथं काहीतरी आता एक पत्रा आहे, तो पत्रा असं लावून टाकते, म्हणजे तो पाणी येणार नाही ना. आणि झाडं बघा माझी, इथं आपली नारळं पण मस्तपैकी मोठी झाली ती बघा, झाडाची नारळं आहे ना, मस्त आलेली आहेत. आणि काढायची ती काढू जरा, अजून म्हटलं मोठं होऊन जाऊ द्या. गेडा तिकडे बसलाय खाली. चला आता मी हे लावून घेते. पत्र्यावर चढली कशी काय, त्या झाडावरून आले मी चढत चढत. माझ्या सोबतीला ते शाहरुख पण तिथे बसलेले आहेत, शाहरुख खान, आमचे शाहरुख खान आम्ही त्यांना बोलतो. आणि माझा टायगर आहे ना खाली मला शोधत बसलाय, त्याला वरती यायचंय. मग कसा येऊ कसा येऊ करतोय मम्मा, मी कसा येऊ. ये तागुली या या, कुठे गेलं माझं बाळ, कुठे गेलं माझं बाळ, ये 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 ये, तुला यायचं वरती, तुला वरती यायचंय यायचंय, वर यायचं तुला, हा तुला वर यायचंय यायचंय. बाबली कुठं गेली, या लवकर, कुठं आहे तू, ये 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 ये, तुला यायचं, मी येऊ खाली, हा खाली येऊ, हो अशी, हो कुठून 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 घरात नाही जाणार, इकडे ये. तू घरात गेला शोधायला, त्याला वाटतं घरातून मला रस्ता यायला. बाबू इथून रस्ता आहे, तिकडून रस्ता नाही छकुला, मी आता वरतीच राहते, जा मी येतच नाही. टायगर बाळा आता वरच राहते रा.
ए चाकूला गेला घरात, रगावून गेलाय, रुसला रुसला तो. तो म्हणतो तू वरतीच काय आहे, खाली ये ना खाली ये ना. मगापासून चाललंय त्याचं, त्या झाडावर चढतोय पण त्याला काय चढायचं. त्याला सांग मम्मा आता वरतीच राहणार.
अगं ठेव, मम्मा वरती राहते, जा लवकर. ए टाकू, जा लवकर.
<laughs> कुठे गेला? अरे मी पडायची खाली. चकुला ये इकडे, चल चल ये, मी तुला घेते, ये ये मी घेते. आला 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 आला, येतो येतो येतो, ये ये ये, हात दे हात दे हात दे मला, लवकर हात दे. ये, कशा येशील तू, तू कशा येशील? कॅमेऱ्याला पकड, या पकड पकड लवकर, पकड पकड पकड. तो एवढा पण येणार नाहीये, तुला शाडा आहे, त्याला माहिती आहे कसं पकडून जाणार. जा झाडावर चढ, जा जा झाडावर चढते, झाडावर चढून ये. वर राहू का? जाऊ दे, तुलाही त्रास देतो आता, येतच नाही खाली, जाऊ दे. तू ऐकत नाहीस ना, जाते मी आता, वरच राहते. Bye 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 bye. जाऊ तिकडे जातोय सारखा. शाहरुख खान तो पत्रा द्या रवी. हा आहे, नीट ये बाबांनो, नीट या हळूहळू.
थांबे
हे झाडांमुळे ना दिसत नाही, व्यवस्थित या. प्लास्टिकचा पत्रा आहे म्हणून काय नाही.
काळूबाई, थांब, तुला नंतर सांगतो. इथून वरती खांदीच्या वरती
हा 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 इथून द्या, इथून द्या मला तो पत्रा.
बारीक कर. थांब, सोड सोड शाहरुख, सोड.
अलगद अलगद या. हा हा टाका, सोड खाली, ढकल. हा चल, आला, बस आला. हवेने उडायला लागलाय पर तो पत्रा आता.
हलका आहे ना ते?
हा
हा हा ओके
हम्म
ओके ओके, दिसतंय.
रवी, हा
हा हा ताई ताई बरोबर आहे.
आडवाच लावू ना. ए ते राहू दे, ते नका आणू वरती. हा तो बघ तिकडे गेलाय बघ.
ए टाकू इकडे, टायगर.
ए रवी, तो बघ तिकडून आवाज देतोय, त्याला दाखव.
ए अरपा.
रवी तो तिकडून आवाज देतोय बघ.
हा आबा आला इथं आतमध्ये आला, शेड मध्ये. तिकडे गेला. ए टाकू इकडे, हा शेड मध्ये आहे रे, आपल्या गार्डन मध्ये. काय नाही करणार. ये इकडे इकडे टाकू. टायगर चल. ए टायगर ये ये लवकर इकडे इकडे इकडे. टायगर ये. हम्म चल या या इकडे या, या आतमधून या, या मामा बोलवते या. अगो या मामा बोलवते या, ये लवकर.
आपण ना फोल्ड करायचं पूर्ण. थांबा, त्याला बाहेर घ्यायची आपल्याला.
अरे काळू काय बोलतो ताई ते ऐक ना, काळू बघ काय बोलतोय.
हा बाबा सोड. हा त्याचं काय बाबा आता सोडा. आता तुम्ही म्हणाल ताई हे तुमचं काम आहे का, पण आमच्या घरात ना ही कामं कोणाला जमतच नाही, है ना रवी? सगळी कामं मीच करत असते, है ना?
हम्म बरोबर आहे, बरोबर बरोबर.
मुलं पण नाही करत, कोणीच करत नाही. तर हे सगळी कामं मलाच करायला लागतात आणि मला आवड आहे याची. तर मी अशी घेते कोणाला पण, म्हणजे हाताखाली असं थोडंसं हेल्प करायला आणि कामं करून घेते.
बघा ना, ट्राय करा ना, ट्राय करा, काय हरकत आहे? ट्राय करा, काय हरकत आहे?
म्हणजे सगळे लावून टाकूया का याच्यावरती, ते उडून जातील हवेनी नंतर मग.
नाही, आपण हे वजन ठेवू ना लाईट नाही.
चालेल. चला मित्रांनो, माझं या पत्र्यावरचं सगळं काम झालेलं आहे. आणि झाडांनी मला झाडही म्हणतात जाऊ नको मम्मा, कसं आहे. शाहरुख खान आलेले माझ्या मदतीला वरती पण. हे बघा, तर असा पत्रा लावलाय, आडवा आडवा लावलाय, उभा नाही लावला, कारण ना इथंच गळतोय ना. पन्हाळीचं या पाणी जर याच्यावर पडलं ना तर ते असं इकडून तरी जाईल, नाही तरी इकडून तरी जाईल, पण स्लोप तिकडेच दिलाय, तिकडून जाईल, टेन्शन नाही. जेवढं मध्ये मध्ये गळतंय ना तेवढंच. तो ठीक आहे, आता सध्याला तेवढंच करून ठेवलंय है ना. पावसामध्ये तेवढं पावसाचे ब पावसापासून बच संरक्षण होण्यासाठी. तर माझे पत्रे आहेत ना, पत्र्यांवरती बघा आमचं घर बघा, तिथून तिथपर्यंत एवढं आहे. जर असं डबल माळा केला तर किती उंच होईल आहे ना. ह्याच्यावर माळा खूप उंचावर आहे ना, म्हणून भीती वाटते हवेची. बघू चला करू ते पण, नशिबाने साथ दिली तर आहे ना, ते पण करूया. सगळ्यांचे माळे झाले, आमचाच माळा झालेला नाही आहे. आमचा खाली एकच वन प्लसच आहे, वन प्लस नाही आहे, वनच आहे ना ग, आहे ना, सिंगल आहे, सिंगल, सॉरी वन प्लस कसं याला डबल माळ्याला बोलतात.
सिंगल.
तुम्ही काय करता आता, नका ठेवू त्याच्यावर का जास्त पाणी, नको नो, बरं ठेवा बघा, आडवा ठेवा, ते अजून कौल ठेवतायत. चला हा हा तसं ठेवा मधोमध्ये, पडल तो तसा, इकडे घ्या ना मधोमध ठेवा. हा बस, नाही उडणार हो आता, उडला तर उडते, प्लास्टिकचा पत्रा आहे तो कसला उडतोय. चला आता मी इथून उतरते.
केक टाकून घेऊ ना.
हा तिकडं काय नाही, खाली काम आहे अजून. चला चालले तिथे एक टाकून इथे एक टाकू, ते राहू द्या. पत्रे काय उडणार नाही, पत्रे मजबूत झालेत, निघता निघणार नाहीत. त्यांचं डबल माळ्याचं काम चालू आहे. भैया जी हो जाएगा ना? अरे दो महीना हो गया काम चालू है आपका. आज कितना मिस्त्री लगाया? शाहरुख खान इथून कुठून चालले तुम्ही? असं उतरणार झाडावरून नाही? चला बघूया कुठून उतरता इथे. अगो बाई, अहो इथून हे आहे, इथून उतरतील. तिथून उतरायला आहे का उडी मारायला जागा? मला जमल का इथून उडी मारायला? आता घ्यायची पाय कापून मी. इथून सोपं आहे. बरं ठीक आहे, चला मी इथून उतरते. चला बघूया इथून कसं उतरायचं ते. मला तर पाय ठेवून बघूया. अरे पाय गेला. सरळ देऊ. चप्पल आणली का नाही? नाही तर घेऊ दे पत्र तोडून. हा उतरली उतरली बाबा. चला आता इथून कसं उतरायचंय. जांभळाचं झाड बघा हे एक आमचं, ह्याला काही जांभूळ आले नाही यावर्षी. आणि हे पूर्ण शौचालय आहे. हम्म आता इथून
हे बघ इकडे टाकू मम्मी,
टाकूची मम्मा कुठं गेली?
टायगर ये इकडं.
हा रे इथून सोपं आहे रे. आला माझा बाळ शोधायला, मगापासून शोधतोय मम्मा कुठे गेली. ये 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 मला टायगर मला उतरव, टायगर मला उतरव उतरव उतरव. य य य य य य य. मी अटकली बघ इथं.
हे बघ हे झालं बाय.
तिथून घ्या. हा हा इथं पकडते आता.
हम्म.
त्या ग्रिलवर पाहिजे नाही, ग्रिलवर
अच्छा हा रे इथून सोपं आहे.
हा
ते झाड झाडावरून येण्यापेक्षा ना ग्रीनवर पण द्यायची गरज नाही काय.
एक हात ठेव फक्त आणि एक
हा डायरेक्ट खाली दिवळ डायरेक्ट.
येऊ टायगर येऊ. आली आली
आईला मम्मा पण टाकू सारख्या उड्या मारते रे.
<laughs> मम्मा आली मम्मा आली.
मम्मा पण टाकू सारख्या उड्या मारते.
<laughs> हे आम्ही चाललो गावाला आता. चल टायगर.
मम्मा कुठे गेलेली? वरती गेलेली ना, पत्र्यावर गेलेली ना. पत्र्यावर गेलेली. अगो बाई बाई बाई. हा टायगरला नाही नेलेलं, टायगरला नव्हतं नेलं. तुला यायचं होतं पत्रेवर? हा अजून आपल्याला काम करायचंय ना. चला अजून काम करायचंय. चला आता तो एक पत्रा आहे ना, आता एक पत्रा आहे ना तो तिकडे लावूया आपण पाठीमागे.
काय
त्या साईडला, त्या दिवाळाच्या साईडला, टीव्हीच्या.
हम्म हा दिवाळी तिथं उभं करू पाठच्या साईडनी, नाहीतर इकडून करू, बांधून घेऊ, पाऊस येणार नाही साईडला है ना, असं करूया.
हम्म.
ती हे आहे ना आपण
काय बोलू, लायटर घेऊन गेलो असतो ना खाली, पत्रा उभा पकडला असता दिवाळाच्या इथून.
खालच्या साईड.
इथून मी सांगितलं का?
अरे तू खालून लॅडरनी पकडशील, पण मला वरून सपोर्ट काय? मी कशा उभी राहू इकडं?
तुला लायटर मी फक्त चढण्यासाठी दे.
नाही, पहिलं पहिले बांधून घेतो.
तू खालून पकडला असला ठोकायचंय.
अरे नाही नाही, ऐकलं का ताई, मी वरती चढलो ना दिवाळावरती का तिथनं रव्याकडे लायटर देतो ना जाळीवरून, मग लायटर तुला घे, मी तुला सपोर्टला तर पकडतो खालून पत्रा.
हा हा थांब ना, अजून याला एक एकाला होल मारू ना, मग इथं जॉईंटला पण होल नको का?
त्याचा मेजर घे पहिला, कारण की ना ते मोठं छोटं आहे.
नाही तिथून आहे,
हम्म.
आपण जॉईंट मारणार.
नाही का?
त्याच्यावर ठेवा जरा, त्याच्यावर ठेवा खाली.
मी आहे घरी.
हा
आवाज.
बरोबर ना?
हम्म, बरोबर आहे. पाय दे त्याच्यावरती ताई, पाय दे तरी चालेल.
ठीक आहे. अरे बाबलिया, तू आज जा ना बाबलिया.
टायगर मदतीला आलाय.
काय मदत केली तर वीट फुटली.
काय नाही काय नाही, आहे तो अर्धा तुकडा मार त्याच्यावरती, अजून एक होल
कुठं साईडला पण मारायचं रे हो, लक्षातच नाही साईडला पण बांधायचं.
एक मार ना त्याच्यावरतीच मार.
टायगर बाजूला हो, नाकाला लागल पत्रा, कापल डोळा बिळा हो तिकडं. येड्या, अरे तिकडं जाऊ नको बसायला. असा करतो ना पोरगा, अजिबात ऐकायला मागत नाही. ओके चल आतमध्ये निघ, निघ आतमध्ये. तर मध्ये मध्ये अशी याची तडफड हे असते, गोंधळ असते या पोराचा. घरात काही काम काढलं ना आम्ही, ह्या काय करतो असा मध्ये मध्ये येतो घुसमारायला. आता बघा मला घरातलं सगळं काम पडलंय, सगळे लादी भांडी सगळं. चला आता बाबा तू काय करशील, मी इथून पहिले उभी राहते, ही रशिदी बांधते.
हम्म हम्म.
हा तर मित्रांनो फायनली आता माझं काम झालंय. माझा अवतार बघा आणि माझे हात पण बघा किती घाण झाले ते बघा. हे बघा, हे दोन पत्रे असे मारले, म्हणजे पावसाची झळ जी मारायची ना ती मारणार नाही. आणि माझे कांदे वगैरे जे काही वस्तू असतील ते आता चांगल्या इथं राहतील. असं आहे. दरवर्षी हाच प्रॉब्लेम होता, एक खूप वर्षापासून असाच त्रास करत होती, काढत होती, तर आता तो त्रास जरा कमी झाला. आणि वरून जो पत्रा टाकलाय ना तो इथून आहे ना पाणी यायचं, मग आता तो इथून पाणी यायचं आणि तो पण येणार नाही असं. आणि हा बघा पोरगा काय झोपत नाही, मग मग काय झालं हे ना, काय झालं असं करतोय. तर मगाशी सुद्धा ना मी त्या झाडावरून, हे बघा त्या झाडावरून अशी वरती चढली घरावर पत्र्यावर जायला. व्हिडिओ कॅमेरा चालू केलाच नव्हता आणि आम्ही बसलो आपलं असं असंच करत, असं झालं, त्यामुळे काय ते शूट झालं नाही. नाही तर सुरुवातीपासून सगळं व्हिडिओ मी चालू केलेला होता, म्हणजे कॅमेरा हातात धरलेला, पण घाईघाईत कसं आज खूप दिवसांनी कॅमेरा हातात घेतला, लक्षातच राहिलं नाही वरतून बटन चालू करायला. सो ठीक आहे जाऊ द्या, म्हणून वरती पत्र्यावरती गेल्यावर डायरेक्ट व्हिडिओ चालू केला, नंतर बघते अरे बटन म्हटलं बंद आहे. जवळजवळ सात आठ मिनटं आमचं असंच चाललेलं. पत्र्यावर चढत होती, टायगर कसा माझ्या मागं लागलेला, खूप ओरडत होता, असं सगळं व्यवस्थित शूट झालं असतं, पण माझ्या निष्काळजीपणामुळे ते झालं नाही. आई पडली, जाऊ द्या चला. तर बघा आता घरामध्ये सगळं माझं काम पडलं आहे, सगळा पसारा पिसारा जसं तसाच आहे, सगळं काम करायचं आहे. आणि आता वाजलेत पावणे एक वाजत आले दुपारचा. तर असं माझं शेड्यूल असतो. आणि त्याच्यामध्ये कसं होतं, माझं काम खूप उशिरा होतं. बाबल्या, हा काय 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 बाबल्या बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. <laughs> काय ग माझं लाडाचं ग, गुणाचं बाळते ग, काय ग, काय काय लाड कर म्हणतो मग लाड कर. हा माझं पोरगं पण, माझ्या पोराला पण मला खूप हे झालं, वेळच देता येत नाही असं झालेलं आहे. जाऊ द्या. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता कामं करून घेते सगळी, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.